तर हॅलो मित्रांनो, आज आपण आलो आहे ७/१२ हॉटेलला. 7/12च्या ॲक्च्युली बऱ्याच ब्रांचेस आहेत, प्रत्येक ठिकाणी आहेत, बट आम्ही जो इकडे आलेलो ते लोणावळा ब्रांचला आलो, म्हणजे लोणावळा लोकेशनला आलेलो. व्हिजिट करताच आम्हाला दिसलं की त्यांनी एकदम विलेज टाईपमध्ये एकदम ऑथेंटिक बनवलेलं आहे सगळं. लहानपणी आपण दारावर जे बघायचो वासुदेवाला, जे ते गुबू गुबूवाले आपण बोलायचो, त्या लेडीज ज्या पदर घेऊन, तो बेल्टवाला माणूस जो स्वतःच्या अंगाला मारायचा, हे सगळं त्यांनी स्केच इतकं सुंदर रेखाटलं होतं भिंतीवरती. आत गेल्यानंतर सिटिंग अरेंजमेंटपासून थाळ्यांपर्यंत, म्हणजे जेवणाच्या ताटांपर्यंत सगळं एकदम विलेज वाईब्स येत होत्या तिथे. सगळं त्याच पद्धतीने वाढत होते आणि त्याच पद्धतीने सगळं त्यांचं होतं. आता हे मेन्यू कार्ड थोडक्यात दाखवते. जास्त काही रेंज नाही आहे, कारण की पोटापुढे चव, म्हणजे चव एवढी भारी की ते वर्थ आहे, पैसे देणं पण वर्थ आहे त्या थाळीसाठी. तर एवढे काय रेट नाही, हार्डली 350, 400 या रेंजमध्ये मटन चिकन तुम्हाला तिकडे प्रोव्हाइड होऊन जाईल. या साईडला त्या अजून एक सेक्शन रेडी करतायत. जसं आम्ही इथे बसलो आहे तसंच तिकडे होणार आहे. त्याचं काम चालू होतं म्हणून मी त्या साईडला काही गेले नाही. त्यांचा स्टाफ जो आहे ना मित्रांनो, इतका क्लीन आणि स्वच्छ आहे ना, आणि आपल्याजवळ उभं राहून विचारतात ते की तुम्हाला काय हवं काय नको, प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली जाते. अशा प्रकारे इथे आमच्या थाळ्या आलेल्या आहेत. आम्ही 3 मटण खरडा थाळी आणि 3 चिकन खरडा थाळी मागवली. पण बघा ना त्याच्यामध्ये किती ग्रेव्ही आहेत. एकची एक म्हणजे अंड्याची एक ग्रेव्ही होती. हे अळणी सूप नंतर गरम गरम त्यांनी आम्हाला वाढलं. जसं संपेल ताटातलं तसं ते परत वाढत होते, पण त्याचे काही एक्स्ट्रा चार्जेस त्यांनी आमच्याकडून घेतले नाही. भाकरी पण गरम गरम जशा होतील तशा ते वाढत होते. त्यामुळे जेवणाची ओढ आहे ना ती अजून वाढत होती. इथे जिजूंनी व्हेज घेतलेलं आणि विशेष म्हणजे त्यांच्या ना बॉटलचं त्यांनी एक ७/१२ हे मस्त बॉटल होती त्यांची. कसं आहे जेवण बंटी?
एक नंबर क्लास, एक नंबर, ऑसम टेस्ट.
मस्त आहे ना?
वर्थ आहे, वर्थ, मस्ट विजिट.
कसं आहे जेवण सगळ्यांनी सांगा. मस्त आहे का? तर आम्ही ते व्हिजिट करून आलो 7/12ला. नेक्स्ट टाईम पण आम्ही नक्की तिथे व्हिजिट करू. तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत जा, स्वस्त खा, मस्त राहा. तर अशा प्रकारे हा ब्लॉग इथेच एंड होतोय. नक्की कळवा कमेंट सेक्शनमध्ये, लाईक करा, शेअर करा, भरपूर प्रेम द्या मित्रांनो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Mrs Baviskar vlogs. Thank you.
छान कार्यक्रम असतो दरवर्षी.